ही घटना जाहूर या गावची आहे. जाहूर गाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
मेंढपाळाचं जीवन हे सोपं नसतं भावांनो. हे पहा, आजची झालेली घटना आहे.
या मेंढ्यांना मेंढ्यावरती हल्ला करून लांडग्यांनी पूर्ण कोकरांना संपवलं आहे.
कोकरांना लांडग्यांनी संपवून टाकलं आहे सगळ्या.
टोटल 16 कोकरं मेले आहेत जाग्यावरतीच. कोणी म्हणतं की मेंढपाळाचं जीवन हे सोपं असतं. बघा भावांनो, या व्हिडिओमध्ये जर त्या ठिकाणी जर मेंढपाळ जर सापडला असता तर मेंढपाळाची पण अशीच अवस्था झाली असती.